नमस्कार मित्रांनो, सध्याच्या घडीचा शाळा स्तरावरील सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे निपुण महाराष्ट्र कृती कार्यक्रम. तर मित्रांनो, या अंतर्गत आपण 8 टप्प्यामध्ये आपल्याला विद्यार्थ्यांची स्तर निश्चिती वगैरे करायची आहे आणि प्रत्येक स्तर निश्चिती झाल्यानंतर आपल्याला स्विफ्टचॅट ॲपवर PAT महाराष्ट्र या चॅटबोटवर त्याची जी स्तर निश्चिती आपण केलेली आहे त्याचं गुणांकन करायचं आहे. तर मित्रांनो, सुरुवातीला 5 मार्चला जी आपली पहिली स्तर निश्चिती झाली त्याचं गुणांकन आपण PAT महाराष्ट्र या चॅटबोटवर केलेलं आहे. त्यानंतर 20 मार्चला जी आपली स्तर निश्चिती करण्यात आली त्यासाठी आपल्याला ते गुणांकन करायचं होतं चॅटबोटवर, परंतु त्याची लिंक वगैरे आलेली नव्हती किंवा ती सुविधा सुरू झालेली नव्हती. आणि मित्रांनो, काल परवा आपली तिसरी स्तर निश्चिती झालेली आहे 5 एप्रिलला. तर मित्रांनो, चॅटबोटवर आता ती सुविधा आलेली आहे, परंतु जे आपली दुसरा टप्पा जो होता आपला 20 मार्चचा, त्यासाठी आपल्याला ते गुणांकन करण्याची सुविधा आलेली आहे. तर मित्रांनो, आपल्याला PAT महाराष्ट्राच्या चॅटबोटवर निपुण महाराष्ट्र कार्यक्रम अंतर्गत आपल्याला स्तर निश्चितीची नोंद कशी करायची आहे, मोबाईलवरून अगदी सहजपणे होणार आहे, कशी करायची टप्पा क्रमांक 2 करिता, याची संपूर्ण सविस्तर माहिती डेमो सहित आता आपण जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठीशाळा.कॉम यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची अपडेट असणार आहे. SWIFTCHAT ॲपमध्ये महाराष्ट्र चॅटबोटवर आपल्याला निपुण महाराष्ट्र कार्यक्रम स्तर निश्चिती नोंद मोबाईलवरून कशी करायची याचा लाईव्ह डेमो जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, SWIFTCHAT ॲपमध्ये आपल्याला PAT महाराष्ट्र या चॅटबोटवर हे जे निपुण महाराष्ट्र कृती कार्यक्रम अंतर्गत आपल्याला स्तर निश्चितीचं जे गुणांकन करायचं आहे, जे नोंद करायची आहे, ते अगदी सहजपणे मोबाईलवरून करता येणार आहे. कारण आपण स्मार्ट वर्क करतो मित्रांनो, आपलं सगळं रेकॉर्ड वगैरे तयार आहे, त्यामुळे आपल्याला कुठलीही अडचण जाणार नाही आहे. तर बघा, मोबाईलमध्ये हे जे स्विफ्टचॅटचं ॲप आहे याला मी अगोदर ओपन करून घेतो. सुरुवातीपासून प्रत्येक स्टेप दाखवणार आहे. कुठली जर आपल्याला अडचण आली तर तीसुद्धा आपली इथेच सॉल्व्ह होणार आहे. संपूर्ण इयत्ता वगैरे आपल्याला कशा दिसणार आहे, सुरुवातीपासून आपण त्या ॲपमध्ये कसं जायचं आहे याची संपूर्ण माहिती मी देणार आहे. तर बघा, यावर मी क्लिक करून घेतलेलं आहे. सुरुवातीपासून मी लॉगआउट याला केलेलं आहे. सुरुवातीपासून मी दाखवतो, कंटिन्यू याला करून घेतो. त्यानंतर इथे आपला मोबाईल क्रमांक टाकून आपल्याला हे सुरू करायचं आहे. बघा, आपण इथे लॉग इन करून घेतलेलं आहे, लॉग इन झालेलं आहे सक्सेसफुली. आता आपल्याला इथे PAT महाराष्ट्र चॅटबोटमध्ये जायचं आहे. तर मित्रांनो, इथे जर आपल्याला तो जर PAT महाराष्ट्र चॅटबोट दिसत नसेल तर इथे आपल्याला सर्चचं जे ऑप्शन आहे यामध्ये आपल्याला सर्च करून घ्यायचं आहे. बघा, तिथे PAT महाराष्ट्राचं हे बोट आलेलं आहे, यावर आपण क्लिक करून घेणार आहोत. यावर क्लिक केल्यानंतर बघा, अशा पद्धतीचा इंटरफेस आलेला आहे. इथे जर मित्रांनो आपल्याला दुसरं काही दिसत असेल, जुनं जर दिसत असेल तर आपल्याला सुरुवातीपासून काय करायचं आहे, माझं सगळं ते आलेलं आहे परंतु मी आपल्याला दाखवणार आहे. नेमकं आपल्याला काय करायचं आहे, हे जे आपल्याला खाली 4 डॉट जे दिसतात यावर आपल्याला अगोदर क्लिक करून घ्यायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर इथे बघा होम मेनू आहे, एडिट रजिस्ट्रेशन आहे आणि चेंज मीडियम आहे. तर आपल्याला हे जे दुसरं ऑप्शन आहे एडिट रजिस्ट्रेशन म्हणून यामध्ये क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर इथे बघा सुरुवातीपासून आपल्याला हे सुरू होणार आहे. इथे आपलं नाव येणार आहे, तुम्हाला खात्रीने नोंदणी केलेली संपादित करायची आहे का, याला होय करायचं आहे. होय केल्यानंतर मित्रांनो आपल्याला शाळेचा कोड टाका म्हणणार आहे ते. तर इथे आपल्याला आपल्या शाळेचा UDISE क्रमांक टाकून घ्यायचा आहे. ॲरोवर क्लिक करायचं आहे म्हणजे सेंड करायचं आहे. त्यानंतर तिथे आपल्या शाळेचं नाव वगैरे येणार आहे, UDISE code, तालुक्याचं नाव वगैरे येणार आहे. तर हे बरोबर आहे का किंवा नसेल तर पुन्हा प्रविष्ट करा असं येणार आहे तिथे. तर होय हे बरोबर आहे असं क्लिक करून आपल्याला समोर जायचं आहे. तर बघा यावर मी क्लिक करतो आणि आता इथे आपल्याला शिक्षक कोड टाकायचा आहे. तर आपला शालार्थ कोड जो असणार आहे तो आपल्याला इथे टाकावा लागणार आहे. तो टाकल्यानंतर त्या ॲरोवर क्लिक करायचं आहे म्हणजे याला सेंड करायचं आहे. सेंड केल्यानंतर मित्रांनो बघा अशा पद्धतीचा एक इंटरफेस येणार आहे. आपलं नाव वगैरे येणार आहे, हे बरोबर आहे का विचारणार आहे. तर होय हे बरोबर आहे या टॅबवर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर बघा मित्रांनो आता आपण होम मेनूमध्ये आपलं स्वागत आहे म्हणून आलेलं आहे. तिथे वर्गातील प्रगती आणि विविध मूल्यमापनाचे विद्यार्थ्याची कामगिरीची नोंद ठेवण्यासाठी कधी यावर क्लिक केल्यानंतर बघा आता इथे इयत्ता आलेले आहे. तर बघा मित्रांनो कृपया इयत्ता निवडा म्हणून आलेला आहे. तर आपलं निपुण महाराष्ट्र कृती कार्यक्रम जो आहे मित्रांनो तो दुसरी ते पाचवीचा आहे. तर इथे आपल्याला ज्या इयत्ता आलेल्या आहे तिथे आपल्याला दुसरीपासून ते सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर बघा मी दुसरा वर्ग सिलेक्ट करून घेतो इथे अगोदर. तर इथे बघा मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं लिटरसी अँड न्यूमरसी असेसमेंट 2 म्हणजे हे जे आपला टप्पा 2 होता 20 मार्चचा त्यासाठी ही लिंक आहे. तर इथे आपल्याला 20 मार्चची जे आपण स्तर निश्चिती केली त्याची माहिती भरायची आहे. तर मित्रांनो हे सगळ्यात महत्त्वाचं असणार आहे. इथे कंपोज व्हायची काहीच गरज नाही. आपल्याला टप्पा क्रमांक 2 जो होता 20 मार्च 2025चा त्याची माहिती इथे भरायची आहे. तर बघा यावर आपण क्लिक करणार. यावर क्लिक केल्यावर आपल्यासमोर अशा पद्धतीचा इंटरफेस येणार आहे. तर याला होय होय करून आपल्याला समोर जायचं आहे. तर बघा इथे आपल्याला दोन विद्यार्थ्याची माहिती दिसत आहे. माझ्याकडे दोन विद्यार्थी आहेत. तर तिथे प्रलंबित आहे दिसत आहे. तर आता ही माहिती भरण्यासाठी त्या विद्यार्थ्याच्या नावावर आपण क्लिक करणार आहोत आणि तिथे उपस्थित आहे का तर उपस्थित करून समोर जायचं आहे. तर बघा आता मित्रांनो इथे जे आलेलं आहे पहिलं वाचन, मराठीचं वाचन आणि त्यानंतर लेखन आणि त्यानंतर संख्याज्ञान आणि संख्यावरील क्रिया असे 4 टप्पे आहेत त्याचे, आपल्या सर्वांना माहीत आहे. तर त्याच पद्धतीने आपल्यालाही भरायचं आहे. तर वाचनाचा स्तर कोणता आहे, तो विद्यार्थी कोणत्या स्तरामध्ये आहे, तर हे ज्या विद्यार्थ्याचं मी भरत आहो त्याचा तो वाचनाचा स्तर मी टाकून घेणार आहे, कोणता क्रमांकाचा आहे. तर तो टाकल्यानंतर लेखनाचा आलेला आहे तिथे, लेखनाचा त्याचा कोणता स्तर असणार आहे तो मला इथे टाकून घ्यावा लागणार आहे, म्हणजे तो क्रमांक टाकून घ्यावा लागणार आहे. त्यानंतर संख्याज्ञानचा त्याचा जो स्तर आहे तो कोणत्या क्रमांकाचा आहे तो टाकायचा आहे तिथे, तर तो सुद्धा मी इथे टाकून घेतो आता.
आणि त्यानंतर संख्यावरील क्रिया, तर तो स्तरसुद्धा इथे टाकून घेणार आहे अशा पद्धतीने. तर हे टाकल्यानंतर याला सेंड करणार आपण. तर बघा त्या एका विद्यार्थ्याची माहिती भरून झालेली आहे. इथे खाली ऑप्शन असणार आहे दुसऱ्या विद्यार्थ्याच्या कामगिरीची नोंद ठेवा म्हणून. यावर क्लिक केल्यानंतर दुसरा विद्यार्थी, दोन्ही विद्यार्थ्याची नावं दिसत आहे. एकाचं पूर्ण झालेले आहे म्हणून दिसत आहे, एकाचं प्रलंबित आहे. तर त्या विद्यार्थ्याच्या नावावर आपण क्लिक करून समोर जाणार आहोत. तर उपस्थित करणार त्याला. त्यानंतर आता वाचन आलेलं आहे. तर वाचनामध्ये तो कोणत्या स्तरावर आहे ते टाकून घेणार मी क्रमांक तो स्तराचा. त्यानंतर वाचन झाल्यानंतर लेखनामध्ये तो विद्यार्थी कोणत्या स्तरावर आहे ते टाकून घ्यायचा आहे, तो स्तर क्रमांक. त्यानंतर संख्याज्ञानमध्ये तो विद्यार्थी ज्या स्तरावर आहे तो क्रमांक आपण टाकून घेणार तिथे. आणि त्यानंतर संख्यावरील क्रिया. अगदी सोप्या पद्धतीने मित्रांनो आपल्याला ही लिंक भरता येणार आहे. तर बघा दोन्ही विद्यार्थ्यांची माहिती झालेली आहे. आता जर तिसरा विद्यार्थी असेल तर आपल्याला दुसऱ्या विद्यार्थ्याच्या कामगिरीची नोंद ठेवा. अशा पद्धतीने एक एक विद्यार्थ्याची माहिती आपल्याला त्या विद्यार्थ्यांची त्या वर्गाची भरायची आहे. आता आपल्या वर्गातील सर्व विद्यार्थी झाल्यानंतर आपल्याला परत होम मेनूवर जायचं आहे. होम मेनूवर गेल्यानंतर बघा विद्यार्थ्याच्या कामगिरीची नोंद ठेवा यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर पुन्हा आपल्यासमोर इयत्ता येणार आहे. तर आता इयत्ता आल्यानंतर आपल्याला दुसरी इयत्ता सिलेक्ट करायची आहे. जसा मी तिसरा आता सिलेक्ट करतो. इथे बघा लिटरसी अँड न्यूमरसी असेसमेंट 2 आलेला आहे. यावर आपण क्लिक करणार आणि इथे होय करणार. होय केल्यानंतर त्या विद्यार्थ्याचे नाव आपल्यासमोर येणार आहे. माझ्याकडे एकच विद्यार्थी आहे, त्या नावावर मी क्लिक करून घेतो आणि त्यानंतर उपस्थित वर क्लिक केल्यानंतर ते भरण्यासाठी तिथे आलेलं आहे. तर बघा वाचनाचा जो स्तर असणार आहे त्या विद्यार्थ्याचा तो स्तर क्रमांक मला इथे टाकून घ्यावा लागणार आहे 13. त्यानंतर वाचन झाल्याबरोबर लेखनाचं लगेच येणार आहे तिथे, तर तो लेखनाचं सुद्धा मी इथे टाकून घेतो. त्यानंतर संख्याज्ञानचा आलेला आहे तो टाकून घेतो तिथे. आणि त्यानंतर संख्यावरील क्रिया. तर अगदी सोप्या पद्धतीने मित्रांनो आपल्याला ही जी माहिती आहे ही भरता येणार आहे. तर चारही झालेले आहे. तर आता मित्रांनो इथे दुसरा विद्यार्थी नसल्यामुळे मी पुन्हा होम मेनूवर जाणार आणि त्यानंतर विद्यार्थ्याच्या कामगिरीची नोंद ठेवा आणि आता इथे इयत्ता चौथी जी आहे ते सिलेक्ट करणार. तिथे पुन्हा तेच आलेलं आहे लिटरसी आणि न्यूमरसी असेसमेंट 2 यावर क्लिक करणार. त्यानंतर होय, त्यानंतर त्या विद्यार्थ्याचं नाव आलेलं आहे तर यावर क्लिक करणार. त्यानंतर उपस्थित आहे का उपस्थितवर क्लिक करणार आणि त्याचा स्तर आता जो काही आहे तो भरायला इथून सुरुवात करणार. तर बघा वाचनमध्ये जो स्तर आहे तो भरून घेतला. त्यानंतर लेखनाचा जो स्तर आहे तो इथून मी भरून घेणार आहे. त्यानंतर गणिताचा जो आहे संख्याज्ञान त्यामध्ये जो स्तर आहे तो इथे टाकला आणि त्यानंतर जो संख्यावरील क्रिया आहे तो स्तर आपण इथे टाकून घेणार आहे. तर बघा, हे टाकून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने मित्रांनो बघा संपूर्ण विद्यार्थ्याची माहिती, चारच विद्यार्थी आहे माझ्याकडे आणि त्यांची माहिती मी संपूर्ण इथे भरून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला माहिती भरता येणार आहे. यावर आता होम मेनूवर जर आपण क्लिक केलं तर इथे बघा, विद्यार्थ्याच्या कामगिरीची नोंद ठेवा, यावर आपल्याला क्लिक करायचा आहे इयत्ता निवडण्यासाठी आणि जर सारांश पाहायचा असेल तर यावर आपण क्लिक करून विद्यार्थ्याचे कामगिरीचा सारांश पहा म्हणून इथे येणार आहे आणि सिलेक्ट रिस्पॉन्स केल्यानंतर अशा पद्धतीचा आपल्याला हे दिसणार आहे. आपला जो रिस्पॉन्स असणार आहे तो आपण भरलेली माहिती अशा पद्धतीने आपल्याला दिसणार आहे. तर मित्रांनो, PAT महाराष्ट्राचं जे CHATBOT आहे यावर आपल्याला आपला जो कृती कार्यक्रम आहे निपुण महाराष्ट्र अंतर्गत त्याची जे नोंद आपल्याला करायची आहे स्तर निश्चितीची, ते अगदी सहजपणे आपल्याला मोबाईलवरून करता येणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता जी सुविधा इथे सुरू आहे ती टप्पा क्रमांक 2साठी आहे. 20 मार्च 2025ला जे आपण स्तर निश्चिती केली त्या स्तर निश्चितीची माहिती आपल्याला या चॅटबोटवर आत्ता भरायची आहे. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण इथे जाणून घेतली. मोबाईलवरून अगदी सहजपणे आपलं हे काम होणार आहे आणि लगेचच जेव्हा तिसऱ्या टप्प्याची इथे सुविधा सुरू होणार आहे तेव्हासुद्धा आपण ती अपडेट जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असाच एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.